ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. शेतकऱ्याला तातडीची मदत, शेतकऱ्याला तातडीची मदत, शेतकऱ्याला तातडीची मदत. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. तिघाडी सरकारचा, तिघाडी सरकारचा. शेतकऱ्याला तातडीची मदत, शेतकऱ्याला तातडीची मदत, शेतकऱ्याला तातडीची मदत. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. शेतकऱ्याला तातडीची मदत, शेतकऱ्याला तातडीची मदत. तिघाडी सरकारचा, तिघाडी सरकारचा, तिघाडी सरकारचा. आघाडी सरकारचा.
आघाडी सरकारचा, आघाडी सरकारचा. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ.
आमदार साहेबांना निवेदन दिलं होतं की शेतकऱ्याच्या जे नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, परंतु मोठमोठ्या नेत्यांचे नुसते दौरे चालू आहेत, पंचनाम्यांचा काही तपास लागत नाहीये. कुठल्याही प्रकारचे अजून शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला आर्थिक नुकसान भरपाई यांनी दिलेली नाहीये.
हॅलो सर, नमस्ते.
तर आम्ही आज महाराष्ट्रभर सगळ्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने प्रत्येक प्रांत कार्यालय, तहसील कार्यालयावर आज आम्ही धरणे आंदोलन धरलेलं आहे.
नाही, मी बारामतीत आहे की
आमची मागणी एवढीच आहे की लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा व प्रति एकरी प्रति एकरी शेतकऱ्याच्या खात्यावरती पन्नास हजार रुपयाची रक्कम आर्थिक नुकसान भरपाई म्हणून सरकारने द्यावी.
नाही, अं, मी बारामतीतच आहे. अं, नाही नाही, आता
ह्या ह्या दोन मागण्यांसाठी आज आम्ही तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहे.
अं, आता इथनं कार्यक्रम झाला काय?
व आज बघा, तुम्ही बघायला गेलं तर मकेचं नुकसान झालेलं आहे, सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. आज आम्ही या सगळ्या मालाची होळी करून सरकारच्या नावाने बोंब ठोकलेली आहे की लवकरात लवकर आता सरकारला जाग यावी व सरकारने लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करून आर्थिक मदत शेतकऱ्याला द्यावी. आज शेतकऱ्याला शेतातला माल पिटवून द्यायची वेळ आलेली आहे, तरी देखील या सरकारला जाग येत नाहीये.